Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhadgaon तालुक्यातील वाडे येथे जळगाव ते वाडे मुक्कामी सायंकाळची बस फेरी सुरू करावी, भडगाव ते वाडे सकाळसह बस फेऱ्या नियमितपणे सुरू ठेवाव्यात या मागणीसाठी भडगाव तालुक्यातील वाडे येथील ग्रामपंचायत सदस्या उषाबाई अशोक परदेशी या भडगाव तहसील कार्यालयासमोर दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेपासून आमरण उपोषणास बसणार आहे. याबाबतच्या निवेदनाच्या प्रती उषाबाई परदेशी यांनी भडगाव बस स्थानक, पाचोरा आगार प्रमुख, राज्याचे परिवहन मंत्री आदींना दिलेले आहेत. राज्याचे परिवहन मंत्री यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जळगाव ते वाडे एसटी बसच्या फेऱ्या सुरू कराव्यात या मागणीनुसार मुक्कामी आणि सायंकाळ अशा दोन बस फेऱ्या सुरूही झाल्या होत्या. या बस सेवामुळे वाडे, टेकवाडे, नावरे, बामरुड, सावदे, घुसरणी, लोण, बोरनार, निंबोरा, कनाशी, देवारी, बोदर्डे, कोठली, दलवाडे, जुने वधडे, नवे वधडे, भडगाव आदी तालुक्यातील जवळजवळ सतरा ते अठरा गावांच्या नागरिकांच्या प्रवासाची मोठी सोय झाली होती. मात्र पाचोरा आगाराने ही बस काही वर्षांपासून अचानक बंद केलेली आहे. त्यामुळे जळगाव जाणाऱ्या प्रवाशांना हा त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार बस सुरू करण्याबाबत निवेदन दिली जातात, मात्र एसटी बस महामंडळाचे या निवेदनाकडे वारंवार दुर्लक्ष होत असताना दिसत आहे. भडगाव पंचायत समितीच्या एकतीस जानेवारी रोजी झालेल्या आमसभेतही ही बस सुरू करण्याबाबतची मागणीही मांडण्यात आली होती. पाचोरा आगार प्रमुख वाणी साहेब यांनी आठ दिवसात जळगाव ते वाडे बस मुक्कामी सुरू करू असे आश्वासनही आमदार किशोर पाटील आणि आमदार डॉक्टर सतीश पाटील यांच्या समोर दिलेले आहे. पाचोरा आणि भडगाव आगारात पाच फेब्रुवारी रोजी अशा प्रकारचे निवेदन देखील देऊन देखील त्यांनी याची दखल न घेतल्यास प्रवाशांसह उपोषणाचा मार्ग अवलंबू असा इशारा त्यावेळी देण्यात आलेला होता. परंतु बस सुरू करण्याबाबत आश्वासन देऊन देखील जळगाव ते वाडे मुक्कामी सायंकाळची बस अद्यापही सुरू झालेली नाही. ही बस सेवा तात्काळ सुरू करावी आणि सकाळसह बस फेऱ्या नियमितपणे सुरू ठेवाव्यात या मागणीसाठी भडगाव तहसील कार्यालयासमोर दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता आमरण उपोषणात बसत असल्याचे शेवटी त्यांनी निवेदनात म्हटलेले आहे. या निवेदनाच्या प्रती राज्याचे परिवहन मंत्री नामदार दिवाकर रावते, आमदार किशोर पाटील, जळगाव बस आगार पाचोरा आगार प्रमुख, भडगाव तहसीलदार, पोलीस निरीक्षक, भडगाव पोलीस स्टेशन, भडगाव बस स्थानक आदी सर्व ठिकाणी देण्यात आलेले आहे.
वाडेगाव आहे आणि वाडे ते जळगाव बस सेवा गेल्या पाच वर्षापासून अखंडित केलेली आहे. अखंडित चालू होती, पण पाच वर्षापासून तिचा खंड झालेला आहे. म्हणून वारंवार बऱ्याचदा वाडेकर रहिवाशांनी या बसची मागणी केली, परंतु एक म्हणजे संबंधितांनी दुर्लक्ष केलं. सदर मागणी एवढी तीव्र झाली, वर्तमानपत्रातून बातम्या टाकून देखील त्याची मागणी त्यांच्या मागणीची विचारणा करण्यात आली नाही. शेवटी बस सुरू करण्यासाठी उपोषण करणे हा एक मार्ग स्वीकारण्यात आला. ही दैनंदिन बाब आहे. ह्या वाडे गावाच्या उपसरपंचा, माजी उपसरपंचा उशाबाई परदेशी यांनी जो जे उपोषण आमरण उपोषण इथं सुरू केलं आहे व गावकरी त्यांच्या स-, सहकार्याने इथं उपोषण सुरू झालं आहे. सदर उपोषणास जळगाव जिल्हा उपप्रमुख म्हणून, शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांना पाठिंबा देत आहे आणि त्यांची मागणी त्वरित पूर्ण न झाल्यास आम्ही भडगाव तालुका तसेच जिल्हा शिवसेना या उपोषणात भाग घेऊन ते शासनास करण्यास भाग पाडू. त्या, त्यानंतर या उपोषणानंतरही जर कधी चालू होत नसेल आणि संबंधितांना त्याची जाण नसेल तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करून ती बस चालू करण्यास भाग पाडून त्यात जेही अधिकारी पदाधिकारी जबाबदार असतील हे याची नोंद त्यांनी घ्यावी. आज आम्हीच या उपोषणाच्या मार उपोषणाला पाठिंबा देऊन या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे आमची शिवसेनेच्या वतीने पाठिंबा देत आहोत. कारण की वाड्यापासून तर जळगाव पर्यंत जाण्यासाठी भडगाव तालुक्यातील जवळजवळ सतरा ते अठरा खेड्यांचा समावेश त्या रस्त्याने येतो. त्या तिथं जळगावला कुठलं तारखेचं काम असेल, कुठल्या जिल्हा स्तरावर काही काही कामं असतील तर तिथल्या नागरिकांना जाण्यासाठी ही एकच बस अशी आहे की ते आपले सकाळी सर्व कामं आटोपून जळगावला जाऊन तिथल्या कामांना ते अकरा वाजेपर्यंत हजेरी देऊ शकतात. त्याच्या व्यतिरिक्त भडगावला या, भडगावहून परत ते दुसरी बस घ्या, या याच्यामध्ये त्यांना डायरेक्ट एखादी अज्ञात आमची भगिनी असेल, अज्ञात बंधू असतील, काही म्हातारे असतील किंवा विद्यार्थी असतील शाळेतले जाणारे, त्यांची गैरसोय होत आहे. म्हणून जर काही बस सुरू झाली तर खऱ्या अर्थाने या सर्व भडगाव तालुक्यातील अठरा खेड्यातील नागरिकांना न्याय मिळेल ही रास्त अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेसाठी ही उपोषणकर्ते जे आहेत त्यांना शिवसेनेचा
सध्याची बंद एस टी बस फेरी नवीन पुन्हा सुरू करण्याबाबत अ, बस सेवा सुरू झाली पाहिजे. अ, आमचं गाव असल्यामुळे त्या गावाला त्यांनी जी उपोषणाची अ, भूमिका घेतलेली आहे त्याचा आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्याला यश आलंच पाहिजे.
माजी सैनिक एकनाथ महाजन वाडे, माझी विनंती, जे आमचे ग्रामपंचायतच्या वतीने जे आमचे सदस्य उषाबाई परदेशी त्यांनी जी मांडणी केलेली ही खरोखर सत्य आहे, तरी कृपया करून ही गाडीची व्यवस्था लवकरात लवकर करावी, कारण या गाडीमुळे बरेच लोकांचे फायदे होणार आहे. नंबर एक, वयस्कर लोकांचे, शिक्षण लोकांचे, कागदपत्र लोकांचे आणि जळगावच्या बसमुळे जे आमचे जम्मू काश्मीरला फौजी लोक आहेत त्यांना जळगावात थांबलेल्या रेल्वेमुळे त्यांचा खूप फायदा होईल. म्हणजे त्यांना चायला रेल्वे थांबत नाही, त्यांना घरी यायला परत वापस रिटर्न जळगावहून ते एक्सप्रेस पकडायला त्यांना खूप त्रास होतो. तरी याच्या मागे सर्व व सर्व यांच्या सर्व गाव यांना पाठिंबा देत आहे.
सर्व गाव.
धन्यवाद.
मी तेच तर सांगा म्हटलं, गावनी भूमिका आहे मग.
जळगाव ते वाडे बस सेवा सुरू व्हावी यासाठी पाच वर्षापूर्वी उशाबाई परदेशी यांनी भडगावला आमरण उपोषण केलेलं होतं.
पुढे गेल्या मग.
त्यानंतर एस टी महामंडळाने दखल घेऊन जळगाव वाडे बस फेरी सुरू केली. प्रवाशांना मोठी सोय झाली. परंतु काही वर्षापासून एस टी महामंडळाने जळगाव ते वाडे बस सेवा बंद केल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. चार ते पाच वर्षापासून सातत्याने एस टी महामंडळास निवेदन देत आहोत. आमसभेतही याबाबत विषय घेतलेला आहे. याही चालू आमसभेत आमदार साहेबांसमोर हा विषय झाला. एस टी महामंडळाने आठ दिवसात बस सुरू करू असे आश्वासन दिले, परंतु आश्वासन पूर्ण न केल्याने शेवटी आम्हाला आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. तरी एस टी महामंडळाने तात्काळ जळगाव ते वाडे मुक्कामे व सायंकाळची बस फेरी नियमित सुरू करावी. तसेच दर रविवारी किंवा उन्हाळी सुट्टी आदी वगैरे सुट्ट्यांच्या काळामध्ये सकाळची भडगावहून साडेआठ वाजता सुटणारी बस बंद केली जाते, त्याच्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. आणि वाडे ते भडगावपासून सतरा ते अठरा गावांची या गावामुळे या बसेसमुळे सोय होणार आहे. तरी एस टी महामंडळाने तात्काळ आजच बस सुरू करावी, तेव्हाच उपोषण मागे घेण्यात येईल, अन्यथा यापुढे आंदोलन हे तीव्र करण्यात येईल.